लोन घेतलेल्या व्यक्तीच्या नातेवाईक व मित्रांशी अश्लील भाषेत बोलणाऱ्या टेली कॉल सेंटरचा पर्दाफाश. लोन घेतल्यानंतर जर एखादा हप्ता चुकला तर त्या लोन घेणाऱ्या व्यक्तीच्या नातेवाईकांना, शेजारी पाजारी यांना फोन करून धमकी देऊन अर्वाच्च भाषेमध्ये शिवीगाळ करून अश्लील भाषेमध्ये बोलून त्रास देण्याचा प्रकार बराच चालतो, यामध्ये लोन घेणाऱ्या व्यक्तीचे मानसिक खच्चीकरण करण्याचा त्यांचा डाव असतो, बऱ्याच लोन घेणाऱ्या लोकांना याचा अनुभव आलेला आहे, या प्रकाराला कुठेतरी आळा बसणं गरजेचं आहे, तसाच एक प्रकार ठाणे चितळसर पोलीस स्टेशनच्या हद्दीत घडला आणि ठाणे खंडणी विरोधी पथकाने या प्रकरणाचा केला पर्दाफाश, आरोपींना केली अटक. चितळसर मानपाडा पोलीस स्टेशन यामध्ये दोन जुलै दोन हजार चोवीस रोजी असा प्रकारचा गुन्हा दाखल झाला होता, यामधील फिर्यादी महिला यांनी कोणतेही लोन घेतलेले नसताना काही इसम त्यांच्या मोबाईलवर फोन करून वेगवेगळ्या मोबाईल नंबरवरून फोन करून शिवीगाळ करून त्यांच्याशी अश्लील भाषेत बोलून त्यांना नाहक त्रास देत होते, त्याबद्दल त्यांनी तक्रार केली होती, त्याप्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला. याबाबत तपास करण्यासाठी पोलीस उपायुक्त गुन्हे शिवराज पाटील, सहाय्यक पोलीस आयुक्त शेखर बागडे यांच्या मार्गदर्शनाखाली वरिष्ठ पोलीस निरीक्षक मालोजी शिंदे, पोलीस निरीक्षक वनिता पाटील, सहाय्यक पोलीस निरीक्षक सुनील तारमळे व त्यांच्या पथकाने महिलेच्या मोबाईल फोनवर येणाऱ्या मोबाईल नंबरधारक सुतारे यांना अंधेरीवरून बोलावून घेतले. त्यांच्याकडे केलेल्या चौकशीत त्याने हा मोबाईल नंबर कधीही घेतला नसल्याचे सांगितले. त्यानंतर पोलिसांनी व्ही I P V I कंपनीची माहिती मागवली तेव्हा राहुलकुमार टिळकधारी दुबे या इसमाचे नाव पुढे आले. तो मोबाईल कंपनीचे सिम विकण्याचे काम करतो. कंपनीचे टार्गेट पूर्ण करण्यासाठी त्याच्याकडे येणाऱ्या ग्राहकांना फसवून त्यांच्या नावाचे दोन तीन सिम कार्ड काढत असल्याचे त्याने सांगितले. त्यातील एक सिम कार्ड ग्राहकाला देऊन उर्वरित SIM card loan recovery telecall centre citizen capital Bhayandar पूर्व यांना दिल्याचे सांगतो. पोलिसांनी त्याला अटक करून टेलिकॉल सेंटर येथे छापा टाकला असता कॉल सेंटर मालक शुभम कालीचरण ओझा वय एकोणतीस याने सिम कार्ड हे लोन रिकव्हरीकरता वापरल्याचे सांगितले. अमिता मंगला पाठक वय तेहतीस वर्ष टेलिकॉलर राहणार मालाड यांच्याकडे Slice finance, Kotak bank, I D F C first यांचे लोन रिकव्हरी करण्याचे ॲग्रीमेंट मिळाले आहे. त्यांनी फिर्यादी यांनी कोणतेही लोन घेतले नसताना त्यांना शिवीगाळ करून त्यांच्याशी अश्लील वर्तन केल्याचे निष्पन्न झाले. या तिघांनाही पोलिसांनी अटक केली आहे. याबाबत माहिती देत असताना पोलीस उपआयुक्त शिवराज पाटील यांनी नागरिकांना आवाहन केले आहे की अशा प्रकारे लोन रिकव्हरी टेलिकॉल सेंटरमधील इसम हे पुरुष व महिलांना अर्वाच्च शिवीगाळ अथवा अश्लील भाषेत बोलत असतील त्यांनी संबंधित पोलीस ठाण्यात तक्रार दाखल करावी.
अ, जुलै दोन हजार चोवीस रोजी आपल्याकडे कंप्लेंट दाखल झाले अँटी एक्स्टॉर्शन सेल अ, गुन्हे शाखा ठाणे अ, इथे एक कंप्लेनंट आहे, त्यांना अर्वाच्य भाषेमध्ये शिवीगाळ अ, आणि अश्लील भाषेमध्ये बोललायला अननोन फोनवरून एका व्यक्तीनं अ, शिवीगाळ केली होती. त्या अनुषंगानं अँटी एक्स्टॉर्शन सेलचे senior P I Maloji Shinde Saheb, crime P I Vanita Patil madam, D P I Tarmale साहेब आणि पूर्ण टीम त्यांची यांनी या अनुषंगानं अ, चितळसर पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल केला सहाशे बत्तीस ऑब्लिक चोवीस, पाचशे चार, पाचशे सहा, पाचशे नऊ, चारशे वीस या अ, याच्यामध्ये आणि अ, त्या अनुषंगानं म, तपास करत असताना आपल्याला असं लक्षात आलं की तो मोबाईलचा जो सिम आहे तो सिम एका अ, एजंटकडून इश्यू झालेला आहे. राहुल दुबे नावाचा वोडाफोन इंडियाचा तो एजंट होता आणि त्याच्याकडून सिम इश्यू झालेला आहे. त्याला आपण ताब्यात घेतल्यानंतर असं लक्षात आलं की ओरिजिनल कस्टमरच्या नावे दुसरं बोगस सिम काढून असे पंचवीस सिम जवळजवळ त्यांनी सिटीजन कॅपिटल भायंदर अ, इथली एक अ, अ, संस्था आहे, त्यांना त्यांनी ते पंचवीस सिम प्रोव्हाइड केलेले आहेत आणि अ, ते बोगस सिम आहेत. त्यानंतर आपण सिटीजन कॅपिटलचा अमित पाठक नावाचा कर्मचारी आहे, त्याला यामध्ये अरेस्ट केलं आणि शुभम ओझा नावाचा त्याचा फा सिटीजन फायनान्सचा मालक आहे, त्यालाही या ठिकाणी अरेस्ट केलं. तर अशी माहिती समोर आली की हे जे सिटीजन कॅपिटल जे आहे हे कॉल सेंटर आहे आणि वेगवेगळ्या फायनान्स कंपनीसाठी हे रिकव्हरी एजंट म्हणून हे काम करतात. याच्यामध्ये slice finance, Kotak bank, I D F C first या बँकेचे रिकव्हरी एजंट म्हणून ही आउटसोर्सिंग करण करून सिटीजन कॅपिटल हे काम करत होती आणि याच्यामध्ये यांनी वोडाफोन इंडियाला सिम प्रोव्हाइड करण्यासाठी अप्लाय केलं होतं सिटीजन कॅपिटलने, परंतु त्यांची रिक्वेस्ट अमान्य झाली होती. त्यामुळे यांनी ह्या एजंटला राहुल दुबेला कॉन्टॅक्ट करून त्याच्याकडून बोगस बोगस पंचवीस सिम त्यांनी इश्यू करून घेतले आणि हे बोगस सिम असल्यामुळे त्यांचा जो एम्प्लॉई आहे त्यांनी रँडमली त्या डेटामध्ये जो नंबर मिळाला कंप्लेनंटचा, त्यांना बोलताना लक्षात आल्यानंतर लेडीज आहे आणि मग अश्लील बोलणं आणि शिवीगाळ करणं हा प्रकार त्याच्यामध्ये केलेला आहे. अतिशय अ, ब- अ, चांगला तपास याच्यामध्ये करून आपण याच्यामध्ये सर्व आरोपी अरेस्ट केलेले आहेत आणि आता पुढं याच्यामध्ये स्ला ह्या ज्या फायनान्स कंपनी आहे त्यांनी जो डेटा शेअर केलेला आहे याच्या अनुषंगानं लीगल आम्ही माहिती घेत आहोत की अशा पद्धतीनं डेटा शेअरिंग अलाव आहे नाही आहे आणि कुठला कुठला डेटा शेअर करणं अपेक्षित आहे. तर याच्यामध्ये पुढं तपास चालू राहील आणि जशा पद्धतीनं माहिती येईल आपल्याला इन्फॉर्मेशन देण्यात येईल. रिकव्हरी करण्यासाठी आउटसोर्स करणं अ, हे ठीक आहे, परंतु त्याचा मिसयूज करून असं नागरिकांना त्रास देणं हे निश्चित स्वरूपामध्ये ही इलिगल गोष्ट आहे आणि याच्यामध्ये आपण कायदेशीर नागरिकांचे हक्क आहेत त्या अनुषंगानं नागरिक पोलिसांच्याकडे दाद मागू शकते, बँकांकडे दाद मागू शकते. अशा पद्धतीनं अर्वाच्य शिवीगाळ करणं आणि अ, अश्लील बोलणं हे रिकव्हरी एजंटना कुठल्याही प्रकारे त्यांना अलाव नाही आहे. नागरिकांना मी हेच सांगेन की अशा पद्धतीच्या तक्रार असतील तर आपण निश्चित स्वरूपामध्ये पोलिसांच्याकडे आपण तक्रार नोंदवावी किंवा कन्सर्न बँकेमध्ये ही अ, याची तक्रार आपण नोंदवावी. अगोदरही सांगितलं की याच्यामध्ये लीगल प्रोव्हिजन्स काय आहेत, आर बी आयच्या गाईडलाईन्स काय आहेत, डेटा आपण कुणाकुणाला बँका देऊ शकतात आणि अशा पद्धतीने रिकव्हरी एजंटना डेटा कितपत दिला जातो आणि कितपत लीगल आहेत प्रोव्हिजन त्या चेक करू आणि जर त्याच्यामध्ये काही इलिगल आढळलं तर निश्चित या बँकेंना आम्ही लिगली अ, याच्यामध्ये आम्ही नोटिसेस इश्यू करू.
अ, सर, जुना प्रश्न आहे, एका ज्योतिषाला अ, दहा लाखाची खंडणी काहीतरी मुख्यमंत्र्यांच्या नावाने मागितली, तशी तक्रार देखील आपल्याकडे दिली आहे
सर, हिंदी.
नाही, याच्या बाबतीत मी तुम्हाला एवढंच सांगेन की त्याची कंप्लेंट लिखित स्वरूपामध्ये आमच्याकडे आलेली आहे, त्याचं व्हेरिफिकेशन चालू आहे.
त्याबाबत.
त्याच्यामध्ये कुठल्याही स्वरूपात असं काही झालेलं निश्चित स्वरूपामध्ये अजून तरी आम्हाला आढळलेलं नाही आहे. अ, समोरच्या कंप्लेंटला आम्ही विचारलेलं आहे की, अ, यांना म्हणजे बेजबाबदारपणे त्यांनी बाहेर ही बातमी, अ, देण्याच्या अनुषंगाने दिलेली आहे असं माझं तर त्याच्यामध्ये प्रथमदर्शनी लक्षात येतं. तर आम्ही याच्यामध्ये तपास करत आहोत आणि अशा स्वरूपात कुठलंही, अ, म-, नाव घेऊन कुणाचं काही कुठल्या पद्धतीची वसुली वगैरे काही झालेली नाही.
साहेब, ते C C T V footage आहे त्यांच्या त्यांच्या ऑफिसला ऑफिसला
प्रिमाइसमध्ये.
नाही, तो, तो व्हेरिफिकेशन चालू आहे.
गेलेले.
ते तुम्ही डायरेक्टली एखादा कोणी काय कंप्लेंट देईल त्याला शेवटी लिगल आणि आम्ही इन्व्हेस्टिगेशनमधून जे काय रिव्हील होईल ते, अ, ब-, लिगल राहील. असं कोणी म्हणतं की असं झालं आणि तसं झालं त्याला महत्त्व नाही.
ओके.
सर, मुद्दे मला जरा एक फोटो.
सर, एक डिस्प्ले डिस्प्ले.